मैत्रिणींनो, आपल्याला जर खरेदी करायची असेल तर अ, तुळशीबागेत एक उत्तम ठिकाण आहे आणि अ, इथं आल्यानंतर या सगळ्या छोट्या मुलांच्याही वस्तू दिसतील, हार वगैरे सगळे दुकानं आपल्याला इथं उपलब्ध आहे. सगळं सामान इथं येऊन जरूर अ, खरेदी करा. आपल्याला जे पाहिले पाहिजे ते सगळं सामान इथं भेटतं. लग्नाचं अ, किंवा काही कार्यक्रम असेल अ, किंवा काही सण वगैरे असेल तर प्रत्येक अ, वस्तू आपल्याला इथे अवेलेबल भेटणार आहे आणि ती आपल्याला परवडेल अशाच भावात. फुलं बघा तुम्ही किती सुंदर आहे ते बुके वगैरे त्यांनी तयार करून ठेवलेले आहेत हे सगळे. या फुलाच्या पाकळ्या, गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या आहेत ह्या सगळ्या. हे अ, अष्टर अ, याचं फुल आहे ना? हा? नाही, हे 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 हा, शेवंती, हा लाल शेवंती. हा ते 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 फुल कशाचं आहे? हा? ते अ, नवरीसाठी वापरलं जातं ना? नवरीची हेअरस्टाईल करण्यासाठी ते फुलं वापरले जातात.
हा चॅनल आहे, तो नंतर बघा. हा, sonali travelogue दिसते. तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवले.
आता का लागणार तुम्ही?
ड्रायव्हर ड्रायव्हर एक मिनिट, यांचं परत घेऊ व्यवस्थित.
सांग रे बाळा त्यांना. हो बोला मॅडम. जाऊ दे, गिऱ्हाईक टाइम आहे. गाव सरकार भाई.
शंभरला ही चप्पल आहे, छोट्या मुलांची आहे. किती वर्षापर्यंत येईल ही? अ, एक दोन वर्षाच्या मुलांपर्यंतची ही चप्पल आहे, शंभर रुपयाला. पाचशे, पाचशे ला दोन. तर हे ब्लाऊज आहेत पाचशे ला दोन. अतिशय सुंदर डिझाईन आहे. याची अ, शिलाई जर बाहेर विचारली तर अ, शिलाई पाचशे पाचशे रुपयाला आहे, पण हा अख्खा ब्लाऊज आपल्याला पाचशे रुपयामध्ये भेटतो इथं. किती सुंदर आहे बघा डिझाईन वगैरे, कलर पण किती सुंदर आहे. अजून अ, हे पण आहेत, हे बघा ब्लॅक मध्ये पण आहे, ब्लॅक मध्ये पण भेटणार आहे आपल्याला. आणि अ, शिवाय या फुग्याच्या बाया आहेत. हे बघा किती सुंदर दिसतोय.
एक सौ साठ है, एक सौ साठ.
प्यारे बच्चों के प्यारे
कितना है?
प्यारे बच्चों के प्यारे कपड़े एक सौ साठ।
फक्त एकशे साठ रुपयाला हा अख्खा ड्रेस आहे छोट्या मुलांचा. किती छान आहे. एकशे साठ रुपयामध्ये आज काहीच भेटत नाही. आणि या दादांच्या दुकानावर हे सगळे बघा किती छान सगळे. याच्यामध्ये टी शर्ट आणि पॅन्ट दोन्ही एकशे साठ ला भेटते आपल्याला.
भारी भारी है, भारी भारी एक सौ साठ है.
मुलींसाठी सुद्धा आहे यांच्याकडं. हे बघा किती छान पिंक कलरचा ड्रेस आहे हा मुलींचा. का किती वर्षाच्या मुलापर्यंत येईन, मुलीपर्यंत येईन दादा हे? तीन वर्षाच्या मुलींपर्यंत हा ड्रेस येणार आहे बघा.
चॅनल है.
Sonali travelogue, Sonali travelogue. हा
दीडशे रुपयाला साडी.
अ, हे घ्या बघा.
दो क्या दीदी?
कसं आहे?
वन एटी का जोड़ी है. देखो ना, कितना दोगे बताओ?
One eighty. तर हे वन एटी चे दोन आहेत, काही कमी नाही का?
बहुत ना दीदी, कम हो जाएगा दीदी, बताओ ना.
हा, किती कमी करतात?
बोलो तो दीदी, एक सौ पन्नास ला दोन दिले.
तर हे एकशे पन्नास ला आपल्याला हे दोन देणार आहेत, तरी तर बार्गेनिंग सुद्धा होतं आपल्याला पाहिजे तेवढं. छान आहे दादा तुमचं हे.
बोला हा.
येऊ का मध्ये?
तीनशे ला, तीनशे ला.
हे जीन्स टॉप आहेत तीनशे ला दोन, छान टॉप आहेत. आणि अ, हे प्लाझो पॅन्ट कशा दादा? प्लाझो पॅन्ट
तीनशे ला दोन.
ह्या पण तीनशे ला दोनच आहे. ह्याच्यात पण भरपूर कलर आहेत आणि कॉटन कॉटनचे आहेत पूर्ण. तर अ, ह्याच्यात पण भरपूर कलर भेटतील आपल्याला, साईज पण भेटणार आहे. आणि तीनशे ला दोन टॉप, तीनशे ला दोन पॅन्टी. अजून काय पाहिजे आपल्याला? खूप अ, आपल्या रिझनेबल प्राइस आहेत सगळ्या इथं. कट करा इथं, इथं कट करा. पॅन्टी दाखवता का जरा?
साईज कुठला पाहिजे का? ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, शंभर.
लेडीज पॅन्टीज तीन पीस घेतले तरी शंभर रुपयाला आहे. आणि अ, हे बघा लेडीज पॅन्टी शंभर रुपये तीन पीस. आणि कलर पण भरपूर आहेत, साईज पण भेटणार आहे. आणि अ, इथे ह्या ब्रास पण आहेत, स्पोर्ट ब्रा आहेत.
ह्या बघा, ह्याच्यामध्ये डिझाईन वगैरे आपल्याला सगळं भेटणार आहे आणि कलर पण भरपूर अवेलेबल आहे. साईज पण सगळं आपल्याला पाहिजे ते आहेत आणि अ, त्या अ, सगळ्या ब्रा पण आहेत, स्पोर्ट ब्रा आहेत, स्लिप्स वगैरे आहेत. हे बघा, हा सगळं इथं भेटणार आपल्याला शंभर रुपयामध्ये तीन पीस. म्हणलं ना. हे आहेत दीडशे रुपयाचे नेकलेस विथ ह्याला कानातले पण आहेत वरती बघा.
One hundred received on PhonePe.
बोला.
जेवण नाही का? तुम्हाला शनिवार म्हणले.
शनिवार
बोला पाठीमागे.
खिचडी आणली खाऊन घेतो, खिचडी आणली खाऊन घेतो.
हा? हा.
भवानी केली आता. शनिवार आहे का काय? हो का?
हा, ह्या बुगड्या आहेत दादा, ह्या बुगड्या कशा?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस ला एक ना?
एक जोडी असते, जोडी असते.
एक एकशे वीस ला एक जोडी. आणि अ, हे सगळे कानातले वगैरे, हे सगळे मोत्याचे कानातले. हे हार पण बघा मोत्याचे किती सुंदर आहेत. हे कसे?
कमी नाही आहे. हा, एकशे पन्नास. शंभर पर्यंत काढा आपले, शंभर, एकशे वीस, दीडशे.
ह्याला शंभर आणि एकशे वीस रुपयांना भेटणार आहे आपल्याला फक्त आणि फक्त शंभर आणि एकशे वीस रुपये.
हा,
तर आतमध्ये पण हे बघू शकता तुम्ही, हे ब्रायडल साठी वापरले जातात ना हे सगळे. तर हे केलं,
लक्ष्मी हार असतात ते, लक्ष्मी हार घरातले सेट
हे लक्ष्मी हार आहेत आणि अ, हे हार वगैरे, ही सगळी ज्वेलरी बघा.
गौरीसाठी.
ही कशी ज्वेलरी?
तीनशे ऐंशी.
ही तीनशे ऐंशी ला आपल्याला इथं भेटणार आहे. अ, या दादांचं दुकान अ, गोकुळदास गोवर्धनदास यांच्या दुकानासमोरच आहे. तर नक्की या दादांच्या ज्वेलरी शॉपला भेट द्या. खूप छान छान ज्वेलरी आहे यांच्याकडे.
बोला. नव्याण्णव रुपये फक्त.
नव्याण्णव रुपये हे हे फक्त नव्याण्णव रुपयाला.
ठीक आहे. शंकर स्टॉल, शंकर भोला गुप्ता स्टॉल हा नव्याण्णव रुपये.
तर अ, शंकर भोला गुप्त स्टॉल या दादांचं, हा या दादांच्या दुकानावर आपल्याला हे फक्त नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे.
भोला गुप्ता. हा, शंभर रुपये फक्त. हे नव्याण्णव रुपयाचं आहे. स्वस्त आणि मस्त. आता तुळशीबाग कुठेच नाही. फक्त शंभर रुपये.
हे कसं आहे?
एवढे पीस ना, एवढे पीस एकत्र आहे.
कमरपट्टा.
घाल, चल, काढ.
बोला.
हे होते बरोबर.
थोडस बोलायचं होतं, बोलू का? चालू आहे का? शूज कसे?
अडीचशे रुपये.
अडीचशेला.
कुठलं कमी होतं? हे सव्वा चारशे ला आहे. चारशे दीडशेला जोडी.
हे कसं आहे दादा?
पुढे गेलं म्हणून म्हणलं.
हे कसं आहे?
दीडशे.
हे दीडशे रुपयाला आहे दाराचं तोरण.
दीडशे रुपयाला एक. नाही, नाही,
हे कानातले कसे आहे दादा? काका, कानातले कसे आहे? शंभरला. तर हे कानातले किती सुंदर आहेत बघा. हे फक्त आणि फक्त शंभर रुपयाला आहेत. सगळे शंभर रुपयाला ना?
हे सगळे शंभर, हे दीडशे वाले, खालचे दहा, वीस, तीस.
ते तेच होणार. हा ब्राऊन आहे. नाही नाही, त्या रिंगांमधलं होईल.
हे कसे?
नाही, ते रिंगाचं.
तर हे चाळीस रुपयाचे कानातले बघा किती सुंदर आहेत. ड्रेसवर पण आपण घालू शकतो.
दीडशे आहे.
थोडं पेंट घातलं.
किती काढू एका दोन?
ह्या बांगड्या बघा, ह्या आहेत दीडशे रुपयाला.
सेल्फी मध्ये सांगितलं तर चालेल. ते काम कर, सेल्फी मध्ये सांग, सेल्फी मध्ये.
दीडशे रुपयाला दोन बांगड्या, म्हणजे बघा किती सुंदर आहेत.